नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, सदरच्या या शेतजमिनीत सुंदर असा व्हॅल्यू मिळाला असून निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य आपणास इथून पाहावयास मिळते. फार्म हाऊस म्हणा, ऊस शेती किंवा फळबाग लागवडीस अतिशय उत्तम असलेल्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रो मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा कोल्हापूर, तालुका शाहूवाडी तसेच मलकापूर राजापूर या हायवेपासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली असून सदरची शेतजमीन ही वरकस चढ उताराची असून संपूर्ण लाल मातीची शेतजमीन आहे. मित्रो, सदरची शेतजमीन ही वाडीवस्तीपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असून या जमिनीच्या आजूबाजूस आपणास सर्वत्र ऊस शेती पाहावयास मिळेल. त्यामुळे आपण देखील या शेतजमिनीची थोडीफार मशागत डेव्हलपमेंट केली तर सदरची संपूर्ण जमीन ही लागवडीखाली बागायत होऊ शकते. त्यामुळे आपण देखील या शेतजमिनीमध्ये ऊस शेती म्हणा, भात शेती, नाचणी किंवा फळबाग लागवड करून देखील या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न मित्रहो कमवू शकता. मित्रहो, सदरच्या या शेतजमिनीस सुंदर असा व्हॅल्यू लाभला असून आपण येथे आपले सुंदर असे फार्म हाऊस देखील बांधू शकता किंवा या सदरच्या शेतजमिनीमध्ये आपण शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन किंवा गायपालन करून देखील सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्रहो कमवू शकता. मित्रहो, वाडी वस्तीपासून जवळ तसेच मलकापूर राजापूर या हायवेपासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर असणारी अशी लाल मातीची व संपूर्ण डेव्हलप होणारी शेतजमीन आपणास कोल्हापूर जिल्ह्यात आम्ही खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या नाईंटी वन Property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, ऊस शेती म्हणा किंवा इतर कोणत्याही प्रकारची बागायती शेती करावयाची झाल्यास गरज भासते ती पाण्याची, परंतु आपल्या या शेतजमिनीपासून नदी अगदी दोनशे मीटर अंतरावर असून आपल्या या शेतजमिनीच्या बाजूस असणाऱ्या शेतकऱ्याने येथे ऊस शेती केली आहे. या ऊस शेतीसाठी या शेतकऱ्याने या नदीतून पाईपलाईनद्वारे पाणी उपलब्ध केले आहे. त्यामुळे आपणास देखील आपल्या शेतीसाठी या शेतकऱ्याकडून पाण्याची व्यवस्था होऊ शकते. तसेच लाईटसाठी आपण पाच ते सहा पोलमध्ये लाईटची देखील येथे व्यवस्था करू शकता. तेव्हा अशी लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी अशी शेतजमीन आपणास आम्ही खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे तीन एकर असून सिंगल ओनर, सिंगल सातबारा, वर्ग दोन, क्लिअर टायटल अशी ही शेतजमीन असून सदरच्या या शेतजमिनीस डांबरोडपासून दोनशे मीटर कच्चा पाणंद रस्ता उपलब्ध आहे. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही तीन लाख पन्नास हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही थोडीफार निगोशिएबल होईल. मित्रहो, कोल्हापूर जिल्ह्यात अशी संपूर्ण डेव्हलप होणारी लाल मातीची, तेही ऊस शेतीसाठी अतिशय उपयुक्त असणारी अशी शेतजमीन आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. कारण कोल्हापूर जिल्ह्यात आपणास ऊस शेती व बागायत शेती विकत घ्यावी झाल्यास जमिनीचे रेट हे दहा ते पंधरा लाख रुपये प्रति एकर इतके पाहावयास मिळतात. परंतु आम्ही शेतजमीन आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या नाईंटी वन Property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या ninety one property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व त्वरित आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.